मी म्हटले ठीक आहे, आता माझं पण बॉडी आपोआप हालेल आणि आपोआप तुला मार बसेल, तर मग मला माहीत नाही. मग ते हाय हॅलो नमस्कार, मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. तर आज आहे गुरुवार आणि आज पौषमधला पहिला गुरुवार आहे. आणि पौषमध्ये कोण कोण पौष पाळतं, कारण की पौषमध्ये रविवार केले जातात, आमच्याकडे तरी केले जातात, म्हणजे आईकडे करायची. आणि आई मग मार्गशीर्ष पौष दोन्ही महिने नॉनव्हेज बंद असायचं. आता रविवारीच सूर्यनारायणाची पूजा करायची असते, त्यामुळे ते नाही खाल्लं जातं रविवारचं. अदर डेज खात असतील, पण मग असं जेव्हा घरी बंद असतं ना तेव्हा मग पुरुष मंडळी पण म्हणतात ठीक आहे जाऊ दे, तुझं हे सगळं होऊ दे, मग आपण करू. म्हणून मग कधी खाल्लं जातं कधी नाही जात, असं सगळं सुरू असतं. माझ्या घरी असं काहीच नाही आहे, कारण की मी रविवार नाही करत पौषमधले, त्यामुळे हा काही वाद नाही. तसंही नॉनव्हेजचं काही एवढं विशेष नसतंच. ठीक आहे, सुरुवातच काय नॉनव्हेजपासून केली आहे. तर आज मी गुरुवारची पूजा मांडलेली आहे, कारण मागचा जो होता ते काही मला करता आला नव्हता, कारण की एकच प्रॉब्लेम नाही, भरपूर प्रॉब्लेम असतात. प्रॉब्लेम म्हटलं तर एकच वाटतं सगळ्यांना, पण नाही, असं काही नसतं, अजून भरपूर काही प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे ते नाही करता आली पूजा. तर त्यामुळे मग आता हा गुरुवार घेतला आहे मी. आता हे कोणी म्हणेल योग्य आहे अयोग्य आहे माहीत नाही, पण मला त्यामुळे मग आज पूजा पण मांडली. आणि आज जास्त नाही, एक नाही तर तीन, जसा सुवासिनी असेल त्यांना मी बोलवेन आणि हळदी कुंकू घालेन छोटंसं, कारण परत आता आपलं पौष महिन्याचं हळदी कुंकू आहेच, त्यामुळे खूप असं मोठं नाही करणार मी, म्हणजे खूप लेडीजला नाही बोलवून 2 ते 3 लेडीजला बोलवून ते हळदी कुंकू आटपून घेईल. आता बरं वाटतं, पण खरंच जेव्हा आपल्या घरामध्ये पूजा होत नसते ना तेव्हा कसं मरगळ आलेली असते बापरे पूर्ण घराला, आणि ते सारखं ते देवघर असं अस्वच्छ काळवंडलेलं बघून कसं तरी वाटत होतं. आज माझे देव पण एकदम मस्त छान चकाचक आहेत आणि मनाला खूप प्रसन्न वाटते मला आज. तर दारामध्ये रांगोळी, तो परत याचा सुवास अगरबत्तीचा, धुपाचा, मस्त वाटतंय. मी सकाळपासूनच खूप खुश आहे. माझे मिस्टर म्हणतात काय चाललंय तुझं एवढं, म्हटलं काही नाही, आज मला मस्त पूजा करायची आहे <laughs> म्हणून. तर चला, आजचा दिवस असा छान सुरुवात झालेला आहे, साधी सिंपल जशी तुमची आपली गुरुवारची पूजा असते तीच. तर चला आता वाजलेत 11, आरतीला घेऊन येते, घरातली थोडीफार कामं करते आणि मग भेटू. Stay tuned.
हे आहे डीमार्ट, त्याच्या पलीकडे आहे आमची बिल्डिंग आणि याच्या अलीकडे आहे इथे एक बिल्डिंग आणि इथे मंदिर आहे. तर इथे सगळेच जण इकडे येतात. तर आज म्हटलं खूप चांगला दिवस आहे, जरा मंदिरात पण जाऊन येऊया. हां
हनुमानचा पण घे.
हां हां चला.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
झालं बस. अजून गणपती बाप्पाचं, गणपती बाप्पाचं,
गणपती बाप्पा मला चांगली बुद्धी दे, मला रक्त येऊ देऊ नको आणि मी स्ट्रॉंग राहणार.
आणि अभ्यासाचं काय, अभ्यासाचं काय, चांगला अभ्यास करू दे. <laughs>
मी चांगला अभ्यास पण करणार, मला चांगला अभ्यास करू दे गणपती बाप्पा.
आणि कोणाला मारू पण नको हे सांग.
मी कोणालाच मारणार नाही. गणपती बाप्पा मोरया.
आता तुम्ही बघितलं गार्गीने पाया पडल्या आणि गार्गी ने सकाळी तर तिचं जरा 10-12 दिवसापासून जरा चाललंय नाटक की जरा पटकन राग आला ना की हात उचलते, तर ते जरा चुकीचंच आहे, त्याच्यासाठी पनिशमेंट वगैरे देणं सुरू आहे तिला. आज सकाळी म्हटलं ते आज ती काय म्हणते माहिती आहे, मी मारत नाही, माझा हात आपोआप उचलला जातो. कसा उचलला जातो गार्गी? ओ मॅडम
माझी बॉडी असंच करते.
बोलते माझी बॉडी आपोआप मारते, मी नाही मारत तिला. म्हणजे काय कुठून शिकतात हे नवीन नवीन सगळी स्ट्रॅटजी ह्या लोकांची. मी म्हटले ठीक आहे, आता माझा पण बॉडी आपोआप हालेल आणि आपोआप तुला मार बसेल, तर मग मला माहीत नाही, मग ते सगळं आपोआप घडेल. काय डोकी आहे या लोकांची. तर चला आता मस्त फ्रेश एकदम ऑरेंज आणि स्ट्रॉबेरी भेटली. कलर किती सुंदर दिसतात ना या फळांचे,
बघा ना, बघा ना, स्टोरीमध्ये हा तर बघा
मस्त दिसतात दादा, छान वाटतंय. चला आणि मंदिरात पण जाऊन आलो आज आणि असंच सगळं जुळून आलं. तर मंदिर पण मस्त तयार झालेलं होतं तिथे, कारण की काही दिवसांआधी ना तिथे छान एक प्रोग्राम झालेला होता, म्हणून मंदिर पण छान सजलेलं होतं. त्यावेळी तर काय जाता आलं नाही, म्हणून मग आज जाऊन आले. छान वाटतं तिथे पण राम लक्ष्मण आणि बाकी सगळ्या देवी म्हणजे किती सुंदर सजवलेलं आहे दागिने आणि कपडे, मस्त होतं.
सगळे शंकर भगवान शंकर भगवानच्या अंगावर पाणी टाकलं, त्यांच्या एक पायावर एक साप बसलेला होता, साप.
बरोबर असं.
आणि शंकर भगवानांना साप आवडते म्हणून त्यांच्या अंगावर असं साप असं गुंडाळते.
ओके ठीक आहे, चला तर बघूया. आता मी साबुदाणा भिजत घातलं तर साबुदाण्याची खिचडी बनवते चांगली. बाकी टिफिन तर झालेला आहे आणि या मॅडमने आत्ता हातपाय धुतले.
हे कोणाला इरिटेट करतं असं बाथरूम आणि टॉयलेटचं दार उघडं असणं? मला खूप जास्त इरिटेट करतं. पण मी सुरू केलं आणि ते तसंच होतं. मी म्हटलं परत नको, जाऊ दे, जे आहे ते ठीक आहे. तर चला आता मस्त साबुदाण्याची उसळ बनवते आणि मग भेटू. तर मी आहे आता परत किचनमध्ये आणि किचनमध्ये ना आज मस्त असा मेनू बनवायचा आहे. आता आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन करायचं आहे म्हटल्यावर आपला नैवेद्य तर झालाच पाहिजे. तर त्यासाठी इथे माझा शिरा तयार आहे, मस्त वाफाळलेला शिरा. आणि आज मी ना एक नवीन रेसिपी बनवणार आहे. तर इथे मी मेथीचे कोफ्ते बनवून घेतलेत. गार्गी थांब. आणि आपण इथे मसाला जो आपण इथे जो मसाला घेतलाय त्यामध्ये घेतला आहे आलं लसूण घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे, कांदा आहे आणि टमाटर आहे. तर आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आणि याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे आणि त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे कोफ्ते सोडायचे. तर आता ही एक रेसिपी करून घेते, भाजी करून घेते. म्हणजे हे सगळं झालं की मला आता परत गार्गीला घेऊन खाली जायचं आहे त्यासाठी. आणि मग आल्यावर पोळ्या करू. आणि मग हळदी कुंकू बस 2-3च आहेत, त्यामुळे काय एवढं हे नाही आहे. तर चला आधी करून घेऊया, मग भेटते. तर इथे आपण नॉर्मली तेल घेतलेलं आहे. तेल गरम करून झाल्यावर त्यावर राई जिऱ्याची फोडणी केलेली होती आणि त्यामध्ये आपण जो काही मसाला बनवलेला होता, ग्राइंड करून घेतला होता, तो छान आपल्याला टाकून व्यवस्थित त्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपला सगळा कच्चा आहे, त्यामुळे याला भाजणं खूप आवश्यक आहे. जोपर्यंत तेल छान सुटत नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये जास्त काहीच नाही आहे. तर कांदा, खोबरं, लसूण आहे, टमाटर आहे आणि कढीपत्ता आणि 1 ते 2 मिरच्या आहेत. तर बस असं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत त्याला छान भाजून घेतलं की आपली एक तर ग्रेव्ही छान घट्टसर होते, चांगली होते आणि एक चांगल्या प्रकारे ती शिजल्या जाते. त्यासाठी आपल्याला हा मसाला भाजणं खूप आवश्यक आहे.
आता यामध्ये आपण टाकणार सगळे आपले सुके मसाले. हळद टाकलेली आहे, तिखट टाकलेलं होतं, लाल मिरचीचं पावडर, त्यानंतर इथे गरम मसाला टाकला, धने जिरे पूड टाकलेली होती आणि बस आपल्याला हे छान परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. मसालेही छान परतले पाहिजे त्या ग्रेव्हीमध्ये आणि व्यवस्थित. त्यानंतर अजून मला लाल तिखट थोडं कमी वाटलं म्हणजे त्यामुळे मी तेही टाकलेलं होतं, कारण ग्रेव्हीच्या भाज्या थोड्याशा झणझणीत असल्या की जरा बऱ्या लागतात त्यासाठी. तर हा आपला बघा थोडंसं गरम पाणी टाकून हा मसाला परत एकदा शिजवून घ्यायचा आहे. कुठलीही ग्रेव्ही घ्या, कुठलीही भाजी घ्या, त्यामध्ये जोपर्यंत तुमचा मसाला छान परतला जात नाही तोपर्यंत तुमच्या भाजीला चांगली टेस्ट येणार नाही. तर इथे मी ग्रेव्ही बनवून घेतलेली होती. त्यानंतर इथे व्यवस्थित ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे आणि ही ग्रेव्ही तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. त्यानंतर पण शक्यतो थोडीशी पातळच ठेवा, कारण त्यामध्ये आपण जेव्हा ते बॉल टाकू, कोफ्ते टाकू ना, तर त्यानंतर ते खूप जास्त आळून येते. माझी पुढे तुम्हाला मी दाखवलेली असेल तर भाजी चांगली घट्ट झालेली होती, त्यामुळे थोडंसं पाणी थोडं जास्त प्रमाणात टाका इतकंच मी म्हणेन. तर इथे त्यानंतर एक ते एखादी उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये हे गोळे सोडायचे आहेत आणि ते हे गोळे आपण मेथीमध्ये बेसन आणि या सगळ्या गोष्टी मिक्स करून तळून घेतलेले होते आणि 1 ते 2 गोळे यामध्ये मी क्रश करून टाकलेले आहे. तर संध्याकाळची देवपूजा आणि हे सगळं आटोपल्यानंतर मग समोरच्या माझ्या ज्या दोन मैत्रिणी आहेत त्यांना बोलवलेलं होतं आणि मग त्यांचं हळदी कुंकू केलं मी. तर मोस्टली ह्या दोघी असतातच असतात, कारण की मैत्रिणी आहेत तर समोरच राहतात आणि हे सगळ्या पूजाविधी सगळं आटोपतात, त्यामुळे काही वाटत नाही. तर छान असं त्यांचंही हळदी कुंकू केलं. मी वाणामध्ये एक वाटी दिली होती. खरं म्हणजे असं यावेळी वाण देत नाही, पण काय माहिती यावेळेस असं वाटलं, मी म्हटलं चला 5च द्यायचे तर आपण करूया, बाकी पुढचं आपण नंतर बघू. म्हणून मी यावेळेस एक वाटी दिली, त्यामध्ये कुयरी दिलेली होती आपली हळदी कुंकवाची आणि एक पुस्तक अशा पद्धतीने दिलं. तर मला एक माझा नेहमी प्रयत्न असतो की मला माहिती आहे की इथे या गोष्टी यूज होईल, मी तिथेच ती गोष्ट देते, अदरवाईज मी देत नाही. त्यानंतर मग गार्गीला एकीच्या घरी बोलवलेलं होतं, तिथे त्यांचं हळदी कुंकू म्हणजे आमचंच हळदी कुंकू होतं, पण ती जास्ती करून मुलींना प्रेफरन्स देत होती की मुलींना तिला पूजायचं आहे त्या हिशोबाने.
तर तिकडे मामा मैत्रिणीच्या घरी गेल्यावर काय मुलांची वेगळीच मस्ती सुरू असते, तर ते सगळं होतंच सुरू. आणि त्यानंतर मग आमचं हळदी कुंकू झालं. तर आपल्याला असं वाटतं की आपण हे जे महालक्ष्मीचं व्रत करतो हे शक्यतो गोवा महाराष्ट्रीयनच लेडीज करतात, पण नाही, इथे आमच्या इथे गुजरातीसुद्धा करतात. आणि ही तर UP साईडची होती, ही सुद्धा करते. आणि यांच्याकडची बघा एक ना पाया पडण्याची पद्धतच खूप वेगळी असते. तर हळदी कुंकू लावतातच, बाकी जे काही आपण नॉर्मली जसं करतो त्याच पद्धतीने केलं. आणि ही जी आहे ती ओरिसाची आहे. तर यांच्याकडे म्हणतात की हळदी कुंकू जर लावलं तर तुमच्या एक तर आपण जिथे सिंदूर लावतो भांगेमध्ये लावा, नाहीतर आमच्या चुड्याला तरी लावा, कारण की त्यांच्यामध्ये हे शाखा पोला ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जशी तिने व्हाईट आणि मरून कलरची बांगडी घातली त्याला शाखा पोला असं म्हटलं जातं. तर ते खूप इम्पॉर्टंट आहे त्यांच्या साईडला म्हणा असं म्हणता येईल. तर त्यांचं ते म्हणणं असतं की तू हळदी कुंकू लावतेस खरी, पण आमच्या बांगड्यांनासुद्धा हळदी कुंकू लावायचं. तर म्हणजे बघा ना, एक हळदी कुंकू ही एक साधी सिंपलशी छोटीशी गोष्ट आहे, पण प्रत्येकीकडे किती वेगळा मान आहे त्याला, प्रत्येकाचा एक वेगवेगळा ठेवण आहे, वेगवेगळी पद्धत आहे की ह्या गोष्टी इथे घडल्याच पाहिजे या हिशोबाने. तर चांगलं वाटतं जेव्हा ह्या सगळे एकत्र असतो ना आपण. आता काही एका ठिकाणी सगळे एकाच जाती धर्माचे लोकं असतील असं होत नाही, तर त्यामुळे सगळेच जण असतात. तर अशा वेळी ना या सगळ्या नवीन नवीन गोष्टी कळतात. ही गोष्ट एक चांगली वाटते मला की अच्छा यांच्याकडे हे रिच्युअल आहे, त्यांच्याकडे ते रिच्युअल आहे, आणि सगळे एकमेकांच्या रिच्युअलला मान देतात. ही जास्त महत्त्वाची गोष्ट की असं तुमच्याकडे असं का आणि तसं का, ही थिंकिंग खरंच बदलत चालली आणि अशीच बदललेली राहावी हे तर मी म्हणेनच. तेव्हाच आपण सगळे एकत्र छान राहू शकतो. तर असं आमचं हळदी कुंकू झालं. तर ही बघा, ही 5 वेळा पाया पडते. मी तिला म्हणते बस बाई किती वेळा पडशील, <laughs> तर 5 वेळा यांच्याकडे पाया पडल्या जातात. आणि व्यवस्थित असं हे तरी म्हणतात की आमच्या इथे जे मोठे लोकं असतात ना त्यांचे व्यवस्थित पाय दाबायचे असतात आणि मग ते पाया पडणं सफल असतं असं म्हटलं जातं. तर तिच्या घरची ही छोटीशी पूजा होती आणि मस्त आमचं हळदी कुंकू छान पार पडलं. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर हा आहे दुसरा दिवस, कारण काल रात्री खूप उशीर झाला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची तब्येतीचं काही सांगताच येत नाही. वातावरण इतकं बदलत चाललं आहे ना की गार्गीला सडनली ताप आला, सर्दी खोकला, म्हणजे सगळं अचानकच झाल्यासारखं झालं ते. आणि मग तिची किरकिर वगैरे झाली सुरू, तर त्यामुळे सगळं लेट लेट होत गेलं. एक तर त्या हळदी कुंकामुळे लेट झालेलं होतं ऑलरेडी आणि ह्यामुळे थोडंसं लेट झालं, तर त्याच्यामुळे काही शूट करता आलं नाही. यांची किरकिरच मुलांची असली ना की आपलं डोकं अजिबात चालत नाही, त्यामुळे ते सगळं राहिलं. आणि आज आत्ता गार्गीच्या शाळेला सुट्टी होती, तर आज पॅरेंट्स मीटिंग होती, तीसुद्धा अटेंड करून आली. आणि आता म्हटलं चला एंड करूया. तर कालची एकदाची रेसिपी आहे ना ती नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खूप चांगली झालेली होती भाजी. थोडीशी अजून पातळ असायला हवी होती, कारण की ती त्यानंतर थंड झाली ना ती अजून घट्ट झाली आणि ते चुकलं थोडंसं माझं.
पण ठीक आहे, मी पण पहिल्यांदा केली होती अशी भाजी, त्यामुळे अंदाज चुकतो ना आपला. तर तशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करा आणि खरंच खूप चांगली लागते. मेथी प्रत्येक वेळी त्याच त्या पद्धतीने खाण्यापेक्षा अशी काहीतरी वेगळी पद्धत करील ना तर जरा आपल्यालाही बरं वाटतं आणि जरा चव बदलते त्यामुळे. तर चला मग असा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि मग भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. काहीतरी एक छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्की बघाल आणि please subscribe to my channel. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अजून भरपूर सारे व्हिडिओ आहेत माझे, तेही बघत चला. तर आणि शॉर्ट्ससुद्धा बघा. तर चला भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.